अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत पथदिवे बंद असल्यामुळं कामगारांना आणि विशेषतः महिलांना मोठा त्रास होत असून हे पथदिवे त्वरित सुरू करण्याची मागणी करत आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलने एमआयडीसी कार्यालयावर धडक दिली. यावेळी 3 आठवड्यात पथदिवे सुरू करण्याचं लेखी आश्वासन एमआयडीसीने दिले. अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसीत 550 ते 600 कारखाने असून त्यात महिला कामगार मोठ्या संख्येने काम करतात. अनेक कंपन्यांमध्ये येण्या जाण्यासाठी कंपनीच्या बसची सुविधा नसल्याने या महिला कामगार एमआयडीसीतून पायी चालत अंबरनाथ शहरापर्यंत येत असतात. मात्र रात्रीच्या वेळी एमआयडीसीच्या रस्त्यांवर पथदिवे बंद असल्यामुळे रात्रीच्या पूर्णपणे अंधाराचं साम्राज्य असतं. त्यात महिलांची छेडछाड, लूटमार अशा प्रकारांची भीती असल्यामुळं हे पथदिवे त्वरित सुरू करावेत अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कामगार सेलने केली. या मागणीसाठी राष्ट्रवादी कामगार सेलचे ठाणे जिल्हाध्यक्ष प्रमोद बोराडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, धनंजय सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अंबरनाथ एमआयडीसीच्या कार्यालयात धडक दिली. तिथे विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता किशोर पागृत यांची भेट घेत त्यांना राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदन दिले. यावेळी पुढील 3 आठवड्यात एमआयडीसी भागातले सर्व पथदिवे सुरू होतील असं लेखी आश्वासन पागृत यांनी राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांना दिले. तर हे आश्वासन पूर्ण न झाल्यास या पुढील आंदोलन वेगळं असेल असा इशारा सदाशिव पाटील यांनी दिलाय.
अंबरनाथ MIDC खूप मोठी MIDC आहे, A1 दर्जाची MIDC आहे. परंतु आज तुम्ही जाऊन बघाल तर संपूर्ण अंधार दिसतो. आज कंपनीचे मालक लोक गाड्यांमध्ये येतात जातात, रस्त्याने चालत जातो आमचा कामगार. संध्याकाळी जाताना अंधार पण लवकर होतो हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे. त्यामुळे महिला वर्ग असू दे, माणसं असू दे, खूप अडचण होते. मग हेच राष्ट्रवादी काँग्रेस मामांच्या अध्यक्षतेखाली आम्ही आजचा हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. याच्यामध्ये आमची राष्ट्रवादी कामगार सेलची संपूर्ण टीम याच्यामध्ये सहभागी झालेली आहे आणि शासनाने सुद्धा आम्हाला चांगला सहयोग दिला का आम्ही 3 आठवड्याच्या आत का तुमच्या लाईट चालू करून देईल.
रिप्लायमध्ये एवढंच म्हटलं आहे आम्ही की जे इंटरमिटंट बंद आहेत, म्हणजे जिथे सप्लाय अवेलेबल होऊ शकतो, ते आम्ही 3 आठवड्यात 100% चालू करून देऊ. आणि उर्वरित जे रोड कॉन्क्रीट रोडमुळे किंवा रोड गटरमुळे जे पोल शिफ्टिंगचं काम आहे ते पण आपण त्वरित करायचं हे करू, पण त्याला एक 2 महिने 2.5 महिने लागतील.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.